नमस्कार, मी भूषण करंदीकर. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण नाऊच्या विशेष मुलाखतीच्या दुसऱ्या भागात मी आपलं स्वागत करतो. नितेश राणे आपल्या सोबत आहेत. नितेशजी, जसं आपण सुरुवातीलाही सांगितलं होतं की हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण पुढे चाललेले आहात. आपण हिंदुत्वासाठी एक प्रखर भूमिका घेत आहे. या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आपण वेगवेगळ्या ठिकाणी सभेसाठी जाणार आहात का? तिथे हिंदुत्वाचे विचार मांडणार आहात?
पण शेवटी एक रहेंगे तो सेफ रहेंगे, म्हणजे आमच्या पंतप्रधानांनी दिलेला नारा हा देशाच्या हिंदू समाजासाठीच आहे आणि म्हणून हिंदुत्व हा आमचे मेन मुख्य विचारधारा असल्यामुळे जिथे जिथे माझ्या पक्षाला माझी गरज भासेल, जिथे जिथे मी त्यांच्यासाठी जाऊन माझ्या हिंदू समाजाला एकत्र करू शकलो, जिथे जिथे मी हिंदू समाजाला अगर 20 तारखेला आपण एक राहून मतदान नाही केलं तर येणारे धोके हे दाखवू शकलो, तेव्हा तिथे तिथे मी निश्चित पद्धतीने जाईल. आणि त्या पद्धतीचा जेव्हा आदेश, तर त्या पद्धतीचे कार्यक्रम जेव्हा सरकार किंवा आमच्या पक्षश्रेष्ठींकडून येतील तेव्हा नितेश राणे तुम्हाला तिथे प्रचार करत असताना दिसेल.
खरंय. नितेश राणे जेव्हा सत्तेत नव्हते तेव्हा ते जास्त आक्रमक होते आणि सत्तेत आल्यानंतर थोडेसे मवाळ झाले असं म्हणतात.
<laughs> हे कुठला माणूस शोधा, मलाही त्याला भेटायचं आहे, कारण का माझी आक्रमकता ही सत्तेमध्ये आलेली जास्त वाढलेली असं लोक बोलतात. कधी कधी लोकांना, माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना मला हळूच चिमटा काढायला लागतो की आता आपण विरोधी पक्षामध्ये नाही आहोत म्हणून तुम्ही जास्त आक्रमक होऊ नका. म्हणून तुम्हाला असा कुठला तरी व्यक्ती दिसला तर निश्चित पद्धतीने माझ्याकडे आणा, मला त्याला भेटायला आवडेल.
<laughs> चिखलफेक आंदोलन जे आपण केलं होतं ते आंदोलन खूप गाजलं देशभरातनं, म्हणजे त्याच्या बातम्याही झाल्या. तर ज्यावेळेला आंदोलन झालं त्यानंतर आपल्याला अनेक प्रश्नांना उत्तरही द्यावी लागली होती. काय वाटतं आता ती भूमिका योग्य होती की अयोग्य होती?
निश्चित पद्धतीने योग्य होती, कारण का तुम्ही जेव्हा मुंबईतून रत्नागिरी जिल्ह्यातून या, मग आमच्या खारेपाटणवरून तुम्ही बांद्यापर्यंत जा. आज आमच्या इकडे तयार झालेला जो मुख्य महामार्ग आहे ते आम्ही घेतलेल्या ह्या आक्रमक भूमिकेमुळेच आहे आणि तेवढाच तोच फरक तुम्हाला रत्नागिरीमध्ये दिसेल. म्हणजे दोन्ही आजूबाजूचे जिल्हे आहेत, पण रत्नागिरीमध्ये आजही तो रस्ता 60% पूर्ण व्हायचा आहे, पण आमच्या इथे 95% तो रस्ता झालेला आहे. 5% फक्त आमच्या इथे तो बांद्याचा पूल बांधेपर्यंत तो विषय आहे, बाकी 95% आमच्या इथे मिळालेले मोबदले पाहिजे असलेले मोबदले मिळालेले आहेत आणि रस्ता 100% पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून मी जेव्हा ते चिखलफेक आंदोलन केलं तेव्हा मला माहिती होतं की मला माझ्या इकडच्या स्थानिक जनतेला होणारा त्रास बाहेर जिल्ह्याबाहेरचे लोक, मुंबईतले आणि नॅशनल मीडिया मला किती शिवाय घालते हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, पण जी माझी माता भगिनी तिथून चालून जायची आणि तिच्या अंगावर जेव्हा माती उडायची, घाण उडायची आणि त्याच्यामुळे त्यांनी लोकांनी घराच्या बाहेर तिथून जायचं बंद केलं होतं, पाणी साठायचं, टू व्हीलर जायचे नाही, त्यामुळे होणारा जो त्रास ते दूर करणं माझ्यासाठी महत्त्वाचं. त्यासाठी मी प्रशासनाला अंगावर घेतलं, त्यासाठी मी आक्रमक भूमिका घेतली आणि माझ्या भूमिकेमुळे आज अगर रस्ता गुळगुळीत झाला असेल तर मला प्रत्येक त्या आंदोलनाचा निश्चितपणे समाधान आहे.
खरंय, नागरिकांची सोय झाली, दळणवळणाचं एक उत्तम साधन निर्माण झालं. आपल्या मतदारसंघातनं वैभव रावराणे आणि सुशांत नाईक यांनाही महाविकास आघाडीमधनं तिकीट हवं होतं, पण त्यांचा पत्ता कापला गेला. काय वाटतं तुम्हाला, का कापला गेला असेल?
मला तर उबाठामध्ये काय चाललंय हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण आमच्या मित्रांनी आपली मैत्री जोपासली एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
खरंय.
आम्हाला दिलेला शब्द की मी काही करून तिकीट आणतो, हे जो आम्हाला दिलेला शब्द आणि राणे साहेबांनी ना त्यांना गुरुदक्षिणा द्यायची होती, कारण का राणे साहेबांनी त्यामुळेच मला लाल दिवा मिळाले. ही जी भावना आज पण पारकर कुटुंबामध्ये आहे, त्यासाठी कधी ना कधीतरी मी राणे साहेबांना माझी गुरुदक्षिणा देईन, तर त्याचं उत्तर त्यांनी तिकीट मिळून दिलेलं आहे. म्हणून अन्य जे काही निष्ठावान शिवसैनिक होते ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांना 23 तारखेला कळेल ते संदेश पारकर नेमकं कोणाचे. आणि मग जसं कुठे कुठे होडीला लागतात तर तिथे लावायला संदेश पारकर सबके है. <laughs>
आपण गगनबावडा घाटाचा मग अशी विषय केला, त्याचं काम झालं नाही म्हणून आपल्यावर टीका होते, पण त्याच वेळेला जो रस्ता आता आपण बघतोय तो रस्ता झाल्यामुळे एक दळणवळणाचं उत्तम साधन निर्माण झालं, तर त्याचं श्रेय आपल्याला दिलं जात नाही असं वाटतं का?
बघा, असं आहे की जेव्हा तो रस्ता खराब होता, खड्डे होते, तेव्हाही माझ्यावर टीका व्हायची. मग आम्ही नितीन गडकरींच्या मागे लावून, आमच्या रवी चव्हाणजींच्या पाठपुरावा करून 438 कोटीच्या रस्त्यासाठी आणले. आता मी तिकडचा पालक आणि लोकप्रतिनिधी आहे. माझी प्रमुख जबाबदारी काय आहे, एक तर तो रस्ता वेळेवर होणं, दुसरं त्या रस्ता दर्जेदार होणं.
बरोबर.
मी घाई गडबडीने अगर तो रस्ता माझ्यावर टीका होते, माझी निवडणूक आहे म्हणून त्याला तो रस्ता आम्ही लोकांसाठी खुला करू आणि उद्या अगर चुकून तिथे अपघात झाला तर मग त्या कुटुंबाचं आयुष्य तर खराब गेलं ना. मग तेव्हा नितेश राणे त्यांना कितीही लाखाची अगर पैसे म्हणजे हे देईल, मदत करेल, ते त्या पैशाची किंमत राहणार आहे का? म्हणून ह्यापेक्षा मी काय विचार करतो, आजही जेव्हा मी कलेक्टरांच्या संपर्कात आहे, आज मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या संपर्कात आहे, एका वर्षामध्ये 8 महिने आतापर्यंत पाऊस पडत होता आणि इकडला पाऊस भूषणजी हा तुम्हाला माहिती आहे कुठल्या पद्धतीने पडतो.
बरोबर.
काही लँडस्लायडिंगचे विषय, दरड कोसळण्याचे विषय सातत्याने त्या घाटामध्ये होत होते. त्याही परिस्थितीमध्ये मी रस्ता सुरू करायचा आणि मग उद्या जेव्हा तिकडे कुठला अपघात झाला, कोण मृत्युमुखी पडला, तर माझे विरोधक त्याची जबाबदारी घेणार आहेत का? मग तेव्हा पण तुम्ही नितेश राणेवर टीका करणार आहे. म्हणून मी एवढं निश्चय केलेला आहे, रस्ता बनणार, वेळेत बनणार आणि दर्जेदार बनणार, आणि असा बनणार की पुढची 100 वर्ष तो रस्त्याला काही आपल्याला दुरुस्त करायला लागणार नाही. त्या दृष्टिकोनातून माझं काम चालू आहे. म्हणून माझी निवडणूक असो किंवा नसो, माझ्यावर माझं कितीही मतदानाचं नुकसान होऊन दे, पण मी माझ्या मतदारांचा जीव द्यायला देणार नाही. आणि पर्यायी भुईवाडा घाट तो सुरू आहे, तिथून वाहतूक व्यवस्थित पद्धतीने होते, ही होईल, लवकरच होईल, फक्त त्याच्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही. हे जेव्हा मला खात्री पटेल, मी जेव्हा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग कडून खात्री करून घेईन तेव्हाच मी त्या पद्धतीचा तिथून गाडी जायला देईन.
बरोबर, त्याशिवाय वाहतूक सुरू होणार नाही.
हो,
बरोबर. लोकसभेच्या वेळेला महायुतीमध्ये अजितदादांना घेतल्यामुळे थोडासा फटका बसला अशी एक चर्चा होती. विधानसभेत किती पडसाद उमटतील?
बघा, शेवटी आमच्या वरिष्ठांनी, वरिष्ठ किंवा पक्षश्रेष्ठी जेव्हा कुठले निर्णय घेतात, कार्यकर्त्यांनी एक समजायला पाहिजे की आपल्यापेक्षा थोडं जास्त आणि अनुभव त्यांना आहे.
बरोबर.
महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा होणारा त्रास हा प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अनुभवलेला आहे. आमच्यावर खोट्या केसेस टाकणं, पत्रकारांवर खोट्या केसेस टाकणं, असंख्य लोकांनी चुकीच्या पद्धतीने अटक करणं, लोकांच्या प्रॉपर्टी तोडणं, विरोधकांची घरं तोडणं, राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीला जेवणाच्या ताटावरून उठवणं, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही 2-2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीमध्ये अनुभवलेला आहे. मग आमच्या पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्राच्या हितासाठी, पक्षाच्या हितासाठी अगर कुठली निर्णय घेतला आणि त्यासाठी आम्हाला कुठलीही तडजोड करायला लागली, पण आम्ही विचारधाराची तडजोड करत नाही.
बरोबर,
आज पण आमचा हिंदुत्व विषय आम्ही त्याच ताकदीने मांडतो, त्याच पद्धतीने भूमिका घेतो, लांगुल चालनच्या कुठल्याही विषयामध्ये आम्ही पडत नाही. पण त्याचबरोबर अजितदादाच्या बरोबर येण्यामुळे निश्चित पद्धतीने फायदा झालाय. त्यांच्या कार्यकर्त्यांचे विशिष्ट जाळं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मानणारा त्यांना फार मोठा वर्ग आहे आणि एक अनुभवी नेता आहे. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून जो जो निर्णय आमच्या पक्षश्रेष्ठी घेतील, विचारधाराशी कॉम्पेअर करून न करता ते भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता स्वीकारायला पुढे जाईल.
खरं. येत्या काही काळात उद्धव ठाकरे प्रचारासाठी इथे येणार आहेत. राणे साहेबांनी ऑलरेडी त्यांना सांगितलेलं आहे की काय काळजी घ्यायला हवी. आपण काय सांगाल?
बघा, उद्धवजी जेव्हा जेव्हा माझ्या कणकुलीत आले, माझं मतदान वाढलंय, तर मी तो वाट पाहतोय.
की मला जो रेकॉर्ड ब्रेक मला जो लीड पाहिजे ते उद्धवजींच्या सभेमुळे निश्चित पद्धतीने भेटेल. कारण का उद्धवजी येतात, विकासावर कधीच बोलत नाही. 10 वर्षामध्ये 8 वर्ष उद्धवजी स्वतः सत्तेमध्ये होते, 5 वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर होते, 2.5 वर्ष तो स्वतः मुख्यमंत्री होते. माझं म्हणणं आहे तुम्ही 8 वर्ष तुम्ही काय sindhudurg साठी केलं, काय कणकवली देवगड वैभववाडीसाठी केलं हे तुम्ही सांगा ना. नितेश राणे आणि राणे कुटुंबाला खालच्या पातळीची टीका करण्यापेक्षा आमच्या जनतेला ऐकायचं की तुम्ही काय केलं, तुम्हाला सत्ता दिलेली, तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलेलं, ते न करता तुम्ही फक्त घाणेरडी भाषा वापरण्यासाठी एकत्र इथे येत असाल, आम्हाला शिवाय शाप देणारे येत असाल तर माझी जनता आणि माझे मतदार नेहमी जसं त्यांना उत्तर देतात तसं 23 तारखेला निश्चित पद्धतीने देतात.
खरंय. आपल्याला आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आज वेळ काढलात, धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या विशेष मुलाखतीमध्ये इथेच थांबतोय.